जे आता साधारण 32 ते 35 हजार मतांनी निवडून आलेले आहेत. उदयनराजेंची पहिली प्रतिक्रिया काय आहे महाराज? जसं आपण बोलला, मी निवडून येणारच आहे, विश्वास तुमचा होता, काय सांगाल?
मला वाटतं आता प्रतिक्रिया देणं म्हणजे थोडासा अंदाज घेतो आणि मग प्रतिक्रिया देतो.
आता काय अंदाज घ्यायचा राहिला महाराज साहेब? कशाचा अंदाज घ्यायचा राहिला?
नाही, एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तर मी काय कमवलं असा एक विचार येतो. निवडणूक ठीक आहे, ओके, पण त्यामुळे मी आज नाही, थोडंसं मला वेळ द्या, मुभा द्या, उद्या परवा उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगतो.
नक्की तुम्ही आज जरा थोडंसं जाणवलं, म्हणजे मंदिरात ज्यावेळेस निघाला तुमच्या डोळ्यात पाणी आलं, वहिनी साहेब तुमच्या शेजारी होत्या, भावनिकपणा तो दिसला तुमच्या डोळ्यात, त्याचं नेमकं कारण काय?
लोक कशाकडे बघून मतं देतात हेच कळत. तर पैसेच पाहिजे असतील ना, पैसेच कमवू ना मग. तर शिव्या द्यायच्या, शिव्या देऊ, तर भ्रष्टाचार करायचा असेल तर भ्रष्टाचार करू ना. नीटनेटकं आपण वागतो. झालं अशी ही चिटुरकी जर पोचपावती मिळत असेल म्हणजे काय म्हणजे ठीक आहे.
म्हणजे जे मताधिक्य आपल्याला आहे त्याच्यामधून आपल्याला ते satisfied, you are not satisfied in that?
Obviously not.
Maharaj साहेब, पराभवाचा वचपा काढला का तुम्ही? मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा
नाही, वाचवा बिचवा मी कोणाच्या काढायचे नाही. फक्त एकच झालं की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत. 3 महिन्यात कोणी राजीनामा दिला नसेल, दाखवा एक कोणी पण दाखवा की तो 3 महिन्यात राजीनामा दिला. मी पहिले 3 महिने का मला पटत नाही म्हणजे पटत नाही, कोणी पण असू. नाही तर आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते. आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते, हे नाही ते, पण ज्या ज्या लोकांनी हे केले ना त्यांना सल्यूटच केलं पाहिजे. पाटण असू दे, शंभूराज असू दे, अतुल त्यांचं इकडं वेताळ, त्यानंतर धैर्यशील, त्यानंतर तुमचं मनोज, त्यानंतर इथं महेश, इथं शिवेंद्रराजे, त्यांना जे हे ह्यांनी केलं.
महाराज साहेब, NDAचं सरकार होते, मोदी साहेब पुन्हा पंतप्रधान होणार आहेत, आपल्याकडं पुन्हा मंत्रिपद येण्याची शक्यता आहे. 26 वर्षापूर्वी तुम्ही महसूल राज्यमंत्री होता, भाजपने दिलं होतं तुम्हाला मंत्रिपद.
गाडी गाडी मस्त.
<laughs> पण मंत्री व्हायची इच्छा आहेच ना महाराज साहेब, आणि तुम्ही बाबा असे सातारकरांना पण वाटतं. तर हे होते छत्रपती उदयनराजे भोसले, ज्यांनी आत्ताच विजयाचं सर्टिफिकेट घेतलेलं आहे, त्यांची खासदार म्हणून निवड झालेली आहे. आणि उदयनराजेंनी आपल्या स्पष्ट मतात सांगितलेलं आहे की मला ज्या पद्धतीने सातारकरांनी निवडून दिलेलं आहे त्या मतांवरती मी काय सॅटिस्फाईड नाही, मला काय आनंद झालेला नाही आहे. आणि लोक फक्त काय पैसे घेऊनच विचार करतात का, कुठेतरी विकासाचा विचार करून भरघोस मतांनी निवडून द्यायला पाहिजे होतं.